धडाकेबाज अशी सिंहरास. सिंह राशीचे लोक आत्मविश्वासू असतात, दमदार व्यक्तिमत्व त्यांचं असतं, नेतृत्व गुण त्यांच्याकडे असतात. लक्ष वेधून घेणं, स्वतःची प्रशंसा त्यांना आवडते, पण त्याचबरोबर इतरांना मार्गदर्शन करण्यातही ते पुढाकार घेतात. दयाळूपणा असतो त्यांच्याकडे, पण त्यांचं जे स्पष्ट बोलणं आहे ना, जे मनात तेच ओठात, त्यामुळे बऱ्याचदा समोरच्या व्यक्ती त्यांच्याबद्दल गैरसमज करून घेतात. निर्णय क्षमता जबरदस्त असते, राग पटकन येतो हे मात्र खरं. अशा या सिंह राशीसाठी दोन हजार सव्वीस काय घेऊन आलंय बरं, चला बघूया. सूर्यासारखं तेजस्वी, ऊर्जावान आणि उत्साही व्यक्तिमत्व असतं सिंह राशीच्या लोकांचं. या सिंह राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष प्रगती, प्रतिष्ठा, आर्थिक वाढ, वैयक्तिक विकास देणारं असणार आहे. वर्षाच्या सुरुवातीला थोडी धावपळ होईल, पण एप्रिल नंतर सर्वच क्षेत्रामध्ये तुमचं तेज वाढणार आहे. सगळ्यात आधी बोलूया आर्थिक स्थितीबद्दल. लक्षात घ्या, दोन हजार सव्वीस हे वर्ष सिंह राशीसाठी पैसा स्थिर आणि वाढता घेऊन येत आहे, पण त्याचबरोबर मोठे खर्च मोठे खर्च सिंह राशीसाठी दोन हजार सव्वीसमध्ये असणार आहेत. ते मोठे खर्च कुठल्याही बाबतीत असू शकतात. म्हणजे तुमच्याकडे एखादं कार्य ठरलंय म्हणून खर्च झालाय, तुम्ही प्रवासाला जाताय सारखे म्हणून खर्च होतोय, किंवा एखादी नवीन वस्तू खरेदी करावी लागते, नवीन वाहन घर खरेदी करावं लागते, किंवा दवाखान्यामध्ये पैसे खर्च होत आहेत, असा कुठल्याही स्वरूपाचा असू शकतो. पण दोन हजार सव्वीसमध्ये मोठा खर्च सिंह राशीच्या लोकांचा होऊ शकतो. मग त्यावर उपाय काय? लक्षात घ्या, उत्पन्न तर तुमचं वाढणार आहे, आर्थिकदृष्ट्या प्रगतीच्या दृष्टीने मजबूत ग्रह आहेत, पण जर खर्च होणार आहे तर तुम्हाला पैसा जपून वापरायचा आहे, विचार करूनच खर्च करायचा आहे, प्रायोरिटी ठरवायची आहे की आधी पैसे कशात खर्च करणं गरजेचं आहे, ज्या गोष्टी गरजेच्या नाहीत त्या टाळता आल्या तर टाळायच्या आहेत. वर्षाच्या सुरुवातीपासूनच पैशांचं योग्य नियोजन केलं तर जो मोठा खर्च असणार आहे त्याच्यासाठी तुम्ही तयार असाल. मार्च नंतर खास करून तुमचं उत्पन्न वाढू शकतं, पण या सगळ्यामध्ये आर्थिक परिस्थिती जी आहे ती जरी चांगली दाखवत असलं ग्रहमान तरीसुद्धा मोठ्या खर्चांसाठी तुम्हाला तयार राहायचं आहे. गुंतवणुकीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष नक्कीच चांगलं आहे. प्रॉपर्टी, जमीन, घर अशा मोठ्या गुंतवणुकीसाठी तुम्ही मे ते सप्टेंबरचा काळ निवडू शकता. लहान मोठ्या साईड इन्कमची सुद्धा सुरुवात करणं तुमच्यासाठी लाभदायक ठरणार आहे. पण खर्च मी म्हटलं तसं जानेवारी ते फेब्रुवारी या काळात तो खर्च होऊ शकतो आणि ऑक्टोबरमध्ये तो खर्च होऊ शकतो, जो मोठा खर्च होणार आहे तो. आता बोलूया आपण कौटुंबिक स्थितीबद्दल. घरात शांतता असेल, सगळ्यांना एकत्र आणणारा काळ असेल. मे ते ऑगस्ट या काळात घरात एखादं शुभकार्य होऊ शकतं किंवा नवीन वाहन खरेदी होऊ शकते, घर खरेदी होऊ शकते, नवीन वास्तू खरेदीचे योग आहेत, वास्तू दुरुस्तीचे सुद्धा योग आहे, म्हणजे जो खर्च आहे ना तो दुरुस्तीमध्ये सुद्धा जाऊ शकतो. कुटुंबातील ज्येष्ठांचा आदर आणि ज्येष्ठांची काळजी मात्र तुम्हाला घ्यायची आहे.
आता जे अविवाहित आहेत त्यांच्यासाठी लग्नाचे योग आहेत जुलै ते डिसेंबर या काळामध्ये. लग्नासाठी हा काळ शुभ असणार आहे. दोन हजार सव्वीसचा जुलै ते डिसेंबरचा काळ. ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे त्यांच्यासाठी नवीन जबाबदाऱ्या तर येणारच आहेत, त्याचबरोबर घरात आनंदाचे असे प्रसंग सुद्धा घडणार आहेत. सावधगिरी नात्यात बाळगायची आहे ते जानेवारी ते मार्च या काळामध्ये, कारण तुमच्यातला राग, तुमच्यातला इगो नात्यात तणाव निर्माण करू शकतो. त्यामुळे जानेवारी ते मार्च या काळामध्ये तुम्हाला थोडं शांत राहायचं आहे. तुमच्या इगोमुळे, तुमच्या रागामुळे नातेसंबंध खराब होत नाहीयेत ना, याकडे लक्ष द्यायचं आहे. आता वळूया करिअरकडे. नोकरीमध्ये जबरदस्त प्रगती दिसतेय. मार्च नंतर तुमचं करिअर वेगाने पुढे जाणार आहे. तुमच्याकडे जबाबदारी नवीन येणारच आहे. तुमचं कामाचं प्रोफाईल बदलू शकतं, टीम लीड करायला मिळू शकते. खास करून सरकारी आणि प्रतिष्ठित क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हा काळ फायदा देणार आहे. नोकरीत जर तुम्हाला बदल करायचे असतील तर मे ते ऑगस्ट हा काळ नोकरी बदलण्यासाठी उत्तम आहे. यश नक्कीच मिळेल. सावध कुठे राहायचंय? ऑफिसमधलं पॉलिटिक्स तुमचा ताण वाढवणार आहे आणि ते म्हणजे फेब्रुवारी ते मार्चमध्ये. फेब्रुवारी ते मार्च या काळात तुम्हाला थोडंसं शांत राहावं लागेल किंवा योग्य ठिकाणी योग्य त्या शब्दात बोलावं लागेल. अगदी आक्रमक होण्याची गरज नाही, पण तुमचं म्हणणं समोरच्यापर्यंत योग्य शब्दात पोहोचवणं हे तुमच्यासाठी आव्हान असणार आहे. फेब्रुवारी ते मार्च या काळामध्ये ऑफिस पॉलिटिक्सपासून लांब राहण्याचा प्रयत्न करायचा आहे, नाहीतर मानसिक त्रास होऊ शकतो. आता बघूया बिझनेस अर्थात व्यवसाय. व्यवसायामध्ये नवीन करार होऊ शकतात. वर्षाचा मोठा भाग जो आहे तो बिझनेससाठी अत्यंत शुभ आहे, म्हणजे एप्रिल ते नोव्हेंबर जवळजवळ हा काळ बिझनेसच्या दृष्टीने चांगला आहे. पार्टनरशिपमध्ये जे काम करतायत त्यांच्यासाठी मे ते सप्टेंबर भागीदारीच्या कामांसाठी फायदेशीर आहे. फेब्रुवारीमध्ये मात्र भागीदारीत तुमच्या बाबतीत मतभेद होऊ शकतात, तिथे सावध राहण्याची गरज आहे. आता जे प्रेमात आहेत, एप्रिल नंतर त्यांच्या प्रेमामध्ये स्थिरता येईल, गोडवा वाढेल. रिलेशनशिपमध्ये जे गैरसमज आहेत ते पूर्णपणे दूर होतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मगाशी म्हटलं तसं तुमचा राग आणि इगो प्रेमामध्ये सुद्धा तुम्हाला बाजूला ठेवायचा आहे. एकूण जर विचार केला ना दोन हजार सव्वीसचा, तर सिंह राशीच्या लोकांच्या दोन हजार सव्वीसच्या संपूर्ण राशी भविष्याचा विचार करता आर्थिक दृष्टिकोनातून चांगला आहे, पण खर्च होणार आहे, तिथे सावधगिरी बाळगायची. नातेसंबंधांच्या बाबतीत आनंदी आनंद असणार आहे, परंतु राग नियंत्रणात ठेवायचा आहे. नोकरीत अर्थात प्रगती, नोकरी व्यवसायात प्रगती दिसते आहे. एकंदरीत दोन हजार सव्वीस हे वर्ष सिंह राशीसाठी चांगलं आहे, फक्त मोठ्या खर्चांची तयारी तुम्हाला ठेवावी लागेल. आता ज्यांची करिअरमध्ये प्रगती होत नाही अशी तक्रार आहे सिंह राशीच्या लोकांची, किंवा व्यवसाय चालत नाही, नोकरीत प्रमोशन होत नाही असं ज्यांचं म्हणणं आहे, त्यांनी काय करायचं आहे, अतिशय प्रभावी उपाय आहे. रोज सकाळी लवकर उठायचं आहे सूर्योदयापूर्वी आणि स्नान करून बरोबर सूर्योदयाच्या वेळेला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये लाल कुंकू टाकायचं, काही अक्षता टाकायच्या, मिळालं तर लाल फूल, आणि हे पाणी बरोबर सूर्योदयाच्या वेळेला तुम्हाला रोज अर्पण करायचं आहे. याच्यामध्ये खाडा होता कामा नये. महिला असतील तर अडचणीचे चार दिवस सोडून द्या, पण तेवढं वगळता अजिबात खाडा न करता सूर्याला अर्घ्य देणं याला म्हणतात. हे काम तुम्ही करून बघा, हा उपाय करून बघा, निश्चितच तुमच्या करिअरमध्ये प्रगती झालेली तुम्हाला बघायला मिळेल. याला एक पर्यायी उपाय सुद्धा आहे, आदित्य हृदय स्तोत्राचं रोज पठण करणं. पण हे स्तोत्र संस्कृत आहे आणि जर तुम्हाला हे स्तोत्र म्हणता येत नसेल तर सूर्याला जल अर्पण करणं हा साधा सोपा उपाय आहे. त्यासाठी लवकर मात्र उठावं लागेल, स्नान करावं लागेल आणि बरोबर सूर्योदयाच्या वेळेला सकाळी उठल्यानंतर तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. कारण आपल्या पत्रिकेमध्ये, कुंडलीमध्ये सूर्य असतो जो आपल्याला आत्मविश्वास देतो, करिअरमध्ये प्रगती सूर्य करवून देत असतो. त्यामुळे सूर्याची उपासना करण्याचा हा एक मार्ग आहे. जर तुम्हाला वाटतंय, तुम्ही महिला असाल, अगदी तुम्ही गृहिणी आहात आणि तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची इच्छा आहे, किंवा तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात आणि तुम्हाला आता काहीतरी सुरू करायचं आहे असं वाटतंय, तुम्ही तरुण आहात, नुकतेच पासआउट झालेले आहात, करिअरची सुरुवात आहे, किंवा वयाच्या अशा मध्य टप्प्यावर आहात जिथे करिअर कुठेतरी अडकलंय असं वाटतंय, अशी तुमची कोणतीही परिस्थिती असू द्या, पण सूर्याला नियमित जल अर्पण करण्याने निश्चितच तुम्हाला लाभ झालेला पाहायला मिळेल. आणि याचा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर एक जानेवारीपासून संकल्प करा आणि नियमित पूर्ण वर्षभर आम्ही सूर्याला जल अर्पण करणार आहोत असा संकल्प करून तुम्ही सुरुवात करा. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमचं नशीब बदलवणारं ठरेल यात अजिबात शंका नाही. त्याचबरोबर गरीब गरजू मुलांना शालेय पुस्तकं, पेन, शिक्षणाचं जे साहित्य आहे ते दान करणं सुद्धा तुमच्यासाठी निश्चितच लाभदायी ठरणार आहे. मंडळी, येणारं नवीन वर्ष तुम्हाला खूप खूप सुखसमाधानाचं, समृद्धीचं जावो. Happy new year.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.